नमस्कार मैत्रिणींनो, मी समृद्धी. आज आपण बघणार आहोत अगदी पारंपरिक पदार्थ म्हणजे श्रीखंड. श्रीखंड हा असा पदार्थ आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा पदार्थ. तर आता आपण बघूया श्रीखंडाची रेसिपी. सर्वप्रथम मी इथे 3 लिटर दही घेतलेले आहे आणि एका छान स्वच्छ कापडामध्ये बांधून घेतलेले आहे आणि रात्रभर तसेच एका चाळणीमध्ये ठेवून दिले आहे, जेणेकरून रात्रभरात त्यातले पाणी पूर्णपणे निघून जाईल आणि आपल्याला छान घट्ट असा चक्का मिळेल. तर बघा मग मित्रांनो, आपल्याला छान घट्ट चक्का मिळालेला आहे. आता आपण बघूया साहित्य. साहित्यामध्ये आपल्याला साखर मोठ्या वाटीने 3 वाटी घ्यायची आहे, चक्का, वेलची पावडर आणि जायफळ पावडर, थोडेसे दूध केसर टाकून घेतले आहेत, किसमिस, काजू आणि तुम्हाला पिस्ता हवा असेल तर तुम्ही पिस्ता घेऊ शकता. आता आपण बघूया कृती. सर्वप्रथम गॅस चालू करून त्यावर साखरेचे भांडे ठेवायचे आहे आणि साखर बुडेल इतपत पाणी टाकायचे आहे आणि ती साखर पाणी पळीने 5-5 मिनिटांनी नाही तर कंटिन्यू फिरवायला राहायची, जोपर्यंत आपली साखर पूर्णपणे विरघळत नाही. आणि एकदा साखर आपली विरघळली की आपण 5-5 मिनिटांनी पळी फिरवायची आहे. तर आता आपल्या साखरेचा पाक छान व्हायचा आहे, म्हणजे फक्त आता 5-5 मिनिटांनी पळी फिरवायची आहे. आता आपण याच्यात थोडं दूध टाकलं आहे आणि जी साखरातली मळी राहते ती आपण काढायची आहे, म्हणजे आपला पाक छान थोडासा स्वच्छ दिसेल. तर बघा मैत्रिणींनो, आता आपला इथे साखरेचा पाक छान झालेला आहे. साखरेचा पाक आहे ना 2 तारापेक्षा थोडासा घट्ट होईल इतका होऊ द्यायचा आहे, म्हणजे आपला पाक झाला म्हणून समजायचा. आता आपण गॅस बंद करून देऊ आणि जो पाक आहे तो थोडासा थंड होऊ देऊ. थंड थोडा म्हणजे चांगलाच थंड होऊ देऊ. आणि तो थंड होईपर्यंत आपण एका साईडला जो चक्का आहे तो बीटरच्या साहाय्याने सगळा एकजीव करून घेऊ, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये आपण पाकामध्ये टाकताना त्याच्यामध्ये थोड्याशा गुठळ्या कमी होऊन जाईल. तर आपला एकीकडे पाक पण पूर्णपणे थंड झाला आहे. आता आपण याच्यामध्ये पूर्ण छान चक्का टाकून घेऊया. चक्का आता आपण पूर्णपणे पाकात टाकलेला आहे. आता या पळीच्या साहाय्याने तो छानपैकी एकजीव करायचा आहे. एकजीव म्हणजे असं थोडंसं हलकं केलं तरी चालतं, जेणेकरून त्याच्यातल्या काही गुठळ्या असतात त्या थोड्याफार प्रमाणात कमी होतात. मग तुम्ही बीटरच्या साहाय्याने किंवा पुरण यंत्राच्या साहाय्याने किंवा कोणी वस्त्रगाळासुद्धा करतात. माझ्याकडे बीटर होतं तर मी बीटरच्या साहाय्याने ते छानपैकी परत एकजीव करून घेते आहे. बीटरनी पण खूप सुंदर होतं, पुरण यंत्राने पण खूप छान बारीक होतं. तर तुम्ही पण कशाने पण करू शकता, जेणेकरून तुमच्या याच्यातले पूर्ण जे बारीक दाणे दाणे असतात चक्क्याचे ते पूर्णपणे निघून गेले पाहिजे.
तर बघा मैत्रिणींनो, आपले श्रीखंड छान स्मूथ झालेले आहे. आता आपण याच्यात केसर टाकलेले दूध टाकायचे आहे, विलायची आणि जायफळ पावडर टाकायची आहे. विलायचीनी चव छान येते आणि जायफळाने श्रीखंड बाधत नाही. आणि आता छानपैकी हे सगळं आपण एकत्र करायचं आहे, जेणेकरून आपलं विलायची आणि जायफळचा स्वाद आपल्याला श्रीखंडामध्ये लागला पाहिजे. तर बघा मैत्रिणींनो, आपलं श्रीखंड खूप छान झालेलं आहे आणि खूप सुंदर दिसते आहे. तर आता आपण हे छानपैकी एका सर्विंग बाउलमध्ये सर्व करायचं आहे आणि काजूनी आणि किसमिसनी याला डेकोरेशन करायचं आहे. तुम्ही हवे असल्यास पिस्ताही टाकू शकता. आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट्स करून नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, टाटा.